नमस्कार शिक्षक बांधवांनो, गेल्या एकतीस दिवसापासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आझाद मैदान येथे हुंकार आंदोलन सुरू आहे आणि आपला जो टप्पा वाढ मागणी आहे हा विषय अगदी यशाच्या जवळ येऊन पोहोचलेला आहे. तेव्हा या आपल्या यशाचे शिलेदार होण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील जास्तीत जास्त शिक्षक बांधवांनी येणाऱ्या मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या तीन दिवसामध्ये आझाद मैदान येथे यावे आणि आपल्या निर्णयाचे साक्षीदार व्हावे. आजपर्यंत आपण गेल्या वीस वर्षापासून आपण या अनुदानाच्या लढ्यामध्ये लढत आहोत, आपल्या हक्कासाठी झगडत आहोत. आजपर्यंत आपण पाथरी येथे अन्नत्याग आंदोलन असेल, कोल्हापूर येथे जगदाळे सरांचं अन्नत्याग आंदोलन आणि त्यानंतर आझाद मैदान येथे सोळा ऑगस्टपासून भर पावसामध्ये आजसुद्धा आंदोलन सुरूच आहे. तेव्हा उशिरा निर्णय न होता तो निर्णय लवकर कसा होईल यासाठी हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांना एक आव्हान आहे की आपण आपल्या हक्काच्या लढाईसाठी आझाद मैदानमध्ये यावे आणि ऐतिहासिक निर्णयाचे साक्षीदार व्हावे. आज माननीय शिक्षणमंत्री दीपक केसरकर साहेब यांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे टप्पावाढ संदर्भात. शिर्डी येथे शिर्डी येथील जुनी पेन्शन अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्हाला जो टप्पावाढ निर्णय आहे तो निर्णय घ्यायचा आहे आणि त्यासाठी आर्थिक तरतुदीसह तो निर्णय आम्ही घेण्याचा विचार करत आहोत. तेव्हा आपली संख्या जर मैदानावर असेल आणि आपला दबाव शासनावर वाढ वाढवायचा असेल आणि आपल्याला आपल्या मनासारखा जर निर्णय घ्यायचा असेल, आर्थिक तरतुदीसह टप्पावार निर्णय घ्यायचा असेल, प्रचलित नियमानुसार अनुदान आपल्याला घ्यायचं असेल तर आपले अमूल्य तीन दिवस हे आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या भविष्यासाठी आझाद मैदानावर द्यावे आणि जास्तीत जास्त संख्येने आपण हुंकार आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे येणाऱ्या तीन दिवसात उपस्थित राहून आपल्या हक्काची लढाई ही आपल्याला जिंकून घ्यायची आहे आणि आपल्याला या ऐतिहासिक निर्णयाचे साक्षीदार व्हायचे आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येने आपण आझाद मैदानावर उपस्थित राहावे ही विनंती.